परी एकटा निघालो. विसरले सारे मला सारे बंधक भाडे नाही कोणा डोळा पाणी. कोण कोणासाठी रडे कोण कोणासाठी रडे कोण कोणासाठी रडते?
नाही.
आपल्याला आप आत्मा एक निघून गेला की झा संपलं.
आपल्यासाठी. संपलं.
हां संपलं. तेवढाच महत्त्व आहे. आत्मा निराळा पुद्गल निराळा आत्मा निराळा पुद्गल निराळा आहे ते.
एकदम छान.
हां.
हेच हेच महत्वाचं आहे.
एकदम
आ?
हे हेच महत्वाचं आहे.
हेच महत्वाचं छान समजले.
हे वाक्य आहे ना हेच महत्वाचं आहे.
होय.
हेच दिवसभर म्हणायचं.
होय.
ह्याच्यानेच समाधी चांगली होणार आहे.
होय.
ह्याच्यानेच कल्याण होणार आहे. ह्यालाच भेदविज्ञान म्हणतात.
काय?
छान समजले.
ते ते वा वा वा.
तुम्हाला जे कळलंय ना मा तुम्ही म्हणताय मला खूप येत नाही.
हां.
तुम्ही म्हणताय मला खूप येत नाही पण तुम्ही हे वाक्य बोललं ना ह्याच्यातच सगळं आलं.
होय.
हेच महत्वाचं आहे. हेच चांगल्या चांगल्यांना जमत नाही ते तुम्हाला जमलंय. तुम्ही जिंकलाय.
हाय शाळा झालं आहे माझं. शंभर वर्ष दोन दोन कमी शंभर वर्ष झाल्यात मला.
अरे वा बघा.
हां शाळा झाले जरा जरा शिकलो तर काय नाही लहानपणापासून.
हम्म. शाळेचं शिक्षण नाही तुमच्याकडे जे वाक्य आहे ना आत्ताचं तेच महत्वाचं आहे.
हां होय.
त्याच्यानेच कल्याण होणार आहे.
महत्त्वाचं आहे. होय.
हा.
महत्त्वाचं आहे म्हणताना ते करायला लागलं आहे ते.
हो. आणि हे खूप धाडस केले तुम्ही.
हां.
नाही काय बाहेरच.
दिन रात मेरे स्वामी मैं भावनाएं भाऊं देहांत के समय में तुमको न भूल जाऊं शत्रु अगर कोई हो संतुष्ट उनको कर दूं।
व्हिडिओ घेऊन जा की.